सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात मित्रांनो? चला, आजचा ब्लॉग स्पेशल होणार आहे, कारण की आज एकादश आहे आणि कुणी कुणी खायासाठी काय केले. आज उपास आहे, तर सगळ्यांनी उपास धरला पाहिजे, उपाशी राहिलं पाहिजे, थोडं एक दिवस पोटाला आराम दिला पाहिजे. पण तसं नाही, आज तर उलटं उपासा दिवशी चांगलं चुंगलं करून सगळे खात्यात. असं नाही की कोण उपाशी राहतंय, असं नाही कोण. क्वचित एखादा माणूसच उपास क्लिअर खट धरतो, नाही तर सगळीजण असं माझ्यासारखे खाऊन पिऊन उपास धरतात. चला आपण बघू. चला चला, सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि सगळ्या शेवटी मी काय डायलॉग मारलाय ती तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करून सांगायचा. तर म्हणणार तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला आणि कमेंट करा. मस्तपैकी छान असा तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो. चला चला, आज तिकडे रेशमा वहिनीकडे पण जाणार आहे मी. तर पहिल्यांदा स्वीट गोरलोपासून. अरे बापरे, काय करताय पिलू? ओ my God. मित्रांनो, चिऊ आमची झाडून काढते, घर स्वच्छ करते, एकदम सुंदर छान असं. चला स्वीट गर्ल, दुसरी sweet girl, hello hello hello. तर दुसरी गर्ल पाणी भरते आणि बापाला सांग तुझ्या लवकर पाण्याची टाकीवर टाक आणि बाथरूममध्ये कॉक बसव म्हणाव. काय रोज पाणी वाहायला लागतंय, कळतं का नाही तुला म्हणाव? बापाला सांग तुझ्या काय
टाकी बसवा.
हो ग माझं स्वीट गर्ल. चला बाय. सगळी माझी कोणाची चिव माझी लय कोणाची आणि अनुता तिच्यापेक्षा कोणाची, दोन्ही लय स्वीट गर्ल आहेत. तर आता ही तिसरी. ओ my God, sari. अरे वा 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 वा.
काय बोलला तर तुमचं काय खरं नाही बरं का.
अगं तू साडी घातली ना असं घर भरून दिसतं. माझं प्रत्येक वेळी डायलॉग एकच असतो मित्रांनो, छान असं दिसतं. साडी घालत जा, अशी स्वीट दिसते, सुंदर दिसते, मधुर दिसते, सुरेख दिसते.
बस.
आणि साडीमधली मला माणसं खूप आवडतात. हां,
साडीमध्ये माणसं नसतात.
म्हणजे साडीवाल्या लेडीज लय आवडतात. म्हणजे कसं, जसं की साडी घातली ना असं तू असं आवडते ग मला. साडी छान दिसते.
मार खासाल तसं म्हणू नका.
हां, आज तू साडी घातली, तू छान दिसते म्हणून मी म्हणलं. आज खूप दिवसात ना तुला साडीमध्ये पाहिलं. हां, तू केव्हा साडी घातली तू विचार कर ना. हां, छान असा इंस्टाग्रामला व्हिडिओ काढ छान छान असं. हां चला तर मित्रांनो, स्वीट दिसते अश्विनी. चला, आणि तिने आज काय काय खायला केलं हो का? शेंगा, इकडं पातीलं भरून दुधू, इकडं उपासाचं फराळ बटाटा बिटाटा टाकून, इकडं शेंगदाण्याची आमटी. आणि मित्रांनो आज आमचा उपास. <laughs> मी आधीच काय म्हणलो, खाऊन पिऊन उपास असतो सगळ्यांचा. सगळ्यांचा म्हणजे थोडक्यात माझा तरी बाबा, आणि अश्विनीचा आणि चिवचा आणि अनुचा. मस्तपैकी अश्विनी करते. चला आज पांडुरंगाचं नाव घेऊ आपण. पांडुरंगाच्या म्हणजे कसं कृपेने आपण आज सगळे आज एकादशी ना, म्हणजे आज उपास धरू आपण सगळेजण मस्तपैकी. आ
मला ना त्या टेबल खाली हे 10 रुपये गावले.
आपल्या गल्ल्यात टाक जा छानपैकी. तर चला मग आता तिकडे रेशमावणीचं ह्यांचं काय चाललंय आपण बघू. चला बकुळाचं मस्तपैकी छान असं झालंय सगळं स्वीट गर्ल. चला चल चल.
चाललं.
<clears throat> बकुळाचा गळा तेवढा सोना सोना दिसतोय मित्रांनो. तिला डाग डाग करायच्यात आज, नाही करायचं करायचं तिला माझं स्वप्न आहे.
चला जाऊया.
तिला केलं तर 2 लाखाचा डाग करायचं, नाही तर तोवर मी एक मनीसुद्धा करणार नाही तिला तोपर्यंत.
काय येतं 2 लाखात?
माझ्यापाशी जोपर्यंत 2 लाख येत नाहीत तोपर्यंत तुला एक फुटका मनीसुद्धा करणार नाही मी. पण हां, पण तिला एकच दिवस 2 लाखाचा डाग असणार.
माझं हाय ते आणून द्या.
ओ my God.
जा.
<laughs> असं ते ती मला म्हणती मला डागापेक्षा मला सोन्यापेक्षा सोन्याचा नवरा मिळाला हेच महत्व, असं डायलॉग मारते मला.
तुला नका मार खायला मला.
तर असू द्या, काय नसतं तिचं. आणि तुम्हाला सगळं धावणार आहे. तुम्ही मस्तपैकी छान असा व्हिडिओ बघायचा. हे असं मस्तपैकी वारं सुटलंय, पावसाचा अंदाज आहे. आणि इकडं आपलं टेक्चरचं पाया खांदायचं काम चालू आहे माझं. आपलं मटेरियल आणून टाकलंय आपला बिझनेसला. उद्या किंवा परवा दिवसपासून गवंडी मामा येणार आहे इथं. आणि इथं असं आखलंय फकी वगैरे टाकून असं 40 बाय 25चं शेड आहे मित्रांनो, 40 बाय 25. इथं आपलं सिमेंट आलंय, 10 पिशवी सिमेंट आलंय. इथं आपलं स्टील आलंय आणि छानपैकी असं स्ट्रक्चर तयार राहणार आहे आपलं, होणार आहे. चला मग आपण तिकडं रेशमा वहिनीकडे जाऊ, काय चाललंय काय नाही सगळ्या गोष्टी बघू. आणि हां, <clears throat> असं नाही की हे नाही. आणि इकडं आपली गाडी दिसते मित्रांनो. तर काल फिटर येऊन गेलाय, तर आपली गाडी 2-4 दिवसातच नीट होती मित्रांनो. आपल्या गाडीला लय दिवस धक्क्याला लावायची नाही. काल मी मस्तपैकी गाडीची बॅटरी घेतली. काय नाही, फक्त हे थोडंसं मोरचं फायबर फुटलंय म्हणून गाडी बंद आहे. आता काय झालं, लय दिवस झालं गाडी लावून होती, बंद होती. त्याच्यामुळे काय झालं, गाडीची बॅटरी उतारलेली. तर आता हे सगळं स्वच्छ करून घेतो मी. मस्तपैकी काय आणतो, डिझेल आणतो. डिझेलनी चकाचक गाडी पुसून घेतो आतून बाहेरनं, जिथले तिथं उंदरं वगैरे हो नाही तर वायरी तोडू नाही. आणि ह्यांनी काय काय खाऊ केलाय ते आपण बघू <coughs> मस्तपैकी. वाव, कुठे गेली सगळी ह्यांच्या घरात?
रानात जायचंय या कुठं आहे?
ओ, दूध ओतू गेलं वहिनी. चला, चांगलं असतं दूध ओतलेलं. आणि वहिनीने साडी घातली आज छानपैकी, नवी नवी साडी घातली.
जाऊन दे आता काय. हा,
कसं वाटतंय वहिनी आज उपास आहे ते?
भारी वाटायचं, काय वाटायचं आता?
आणि ह्यांनी आज उपास धरलाय बरं का. आणि उपासाला काय काय केलं तुम्हाला दावतो
मग काय काय केलंय
आज. हो का, ह्यांनी इथं फराळ केलंय, खाली शेंगा भाजल्या, चांगलं चुंगलं करू करू खात्यात. इथं हाय आणखी फराळ. हो का, इथं आणखी डबा भरून ठेवलाय. आणखी काय काय केलंय वहिनी? होय, मग आज काय स्पेशल?
लय काय काय केलंय. काहीच नाही.
आज नवरा येणार आहे वाटतं.
मग काय करू आता, रानात चाललोय आम्ही.
हा हा
रानात चाललोय.
का हो?
तर भाजी काढाय.
भाजीकडे रानात चाललाय होय.
हम्म.
म्हणजे भाजीचा पैसा बोलतोय, रेशमा वहिनी बोलते है ना, रेशमा वहिनी बोलते, भाजी का पैसा बोलते है ना.
मग काय. हा,
तर बाकी आणखी काय विषय?
काय नाही.
एवढा वाढदिवस साजरा केला पण वहिनी thank you सुद्धा म्हणली नाही मित्रांनो.
कवा thank you म्हणलं? तुम्ही व्हिडिओ काढला नाही thank you म्हणलेलं.
काय वहिनी, कवा तुम्ही म्हणला का thank you?
तरी काय करू आता? मग काय, त्या दिवशी रात्रीचं म्हणलं तरी तुम्ही काय काय बोला म्हणलं, जाऊ द्या, भरू द्या आता कशाला उगाच.
असू द्या, असत्यात काही लोक असतात कपटी.
हो, काही लोक लई कपटी, काय सांगायचं.
आ असत्यात, असू द्या. जगात कपटी लोक पाहिजे तर त्याशिवाय त्याच्याशिवाय शेजाऱ्याची प्रगती होती का?
पाहिजेच ना शेजारी पाजारी.
हा.
नाही ना, म्हणून तर तुम्ही आता पण एवढं इथपर आलाय, नाही तर कुठलं होता हो?
हा, चला तर असू द्या. चेष्टा करतोय वहिनीची आमच्या. वहिनी आमची तशी चांगली आहे.
हो ना.
आणि वहिनी thank you नाही म्हणली तरी माझं काय नसतं हो. असू द्या.
हो.
वहिनी काय लोकांची आहे का? वहिनी आपलीच आहे. हा, आणि आपल्या माणसाचं thank you म्हणावं म्हणून नियम नसतो. चला, आपला दादा काय करतोय ती बघावं म्हणलं. दादा कुठे गेलाय आपला? दादा अभ्यास कुठे करतोय दादा?
इकडे आहे मी.
ह्याला वानर वर काय करतोय या?
मम्मीचा व्हिडिओ घालत.
मम्मीचा व्हिडिओ घालवतोय. व्हिडिओ महत्वाचा नाही, 90% महत्वाची इथं.
या रेंजच नव्हती तर 5-10 मिनिटात.
90% महत्वाची आहेत. मग व्हिडिओ घालवाय जाताना मोबाईल वर घेऊन बसला तर पुस्तक घेऊन वर बसायचं. काय काय करायचं? काय करायचं मला सांग.
पुस्तक घेऊन बसायचं.
हा, पुस्तक घेऊन जायचं उद्या पुन्हा. काय व्हिडिओ बघत, व्हिडिओ घालवत गेम नाही खेळायची. लबाड भाऊ, माझा काका मरू शकत नव्हतो गेम खेळत. आई शपथ, तुम्हाला लवकरच मारशील.
अहो, खरंच नव्हतं खेळत, मोबाईल मध्ये गेम सुद्धा नाही बघा.
आजकालची पोरं लय चालू इथं, गेम लपून ठेवतात आत. तू फक्त गेम खेळू नका, अभ्यास कर, 90% पाडायच्यात. चला, देव देव बाप्पा सगळ्यांना सुखाचं समृद्धीचं ठेव. चला, आईने देवाची पूजा केली. आई कुठे गेली रान्ना?
राहणार.
आई रानात गेली. ठीक आहे, चला. आमच्या आई साहेब रानात गेले मित्रांनो. हा, आणि आमच्या आई रानात गेली आणि इथं पारावर आज रवी दादा गेल्यापासून आजच बसलोय मी. इतके दिवस मी काय इथं इथं आलो नाही, बसलो नाही निवांत असं वारवशी. कसं दादा आला की कोण ना कोण घरी येत राहतं, मग त्यांच्याबरोबर यायचं, इथं गप्पा मारत बसायच्या मस्तपैकी छान अशा. पण आज तो गडी येईल, आज त्याची वाट बघतोय मी. पण कसं लय दिवस झालं भावाला बघितलेलं. कसं कसं असला तरी भाऊ येऊ गेला, लय दिवस झालं करमत नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आता सांगतो हा. चला तर सगळीकडे फिरून आलो, तुम्हाला लावायचा प्रयत्न केला थोडक्यात. आई रानात गेली, बाप्पू आई बापू रानात गेली. तर खूप जणांचं म्हणणं आलं, दादा तू पालखीला जात नाही, वारीला जात नाही, देवाला तिकडे पांडुरंगाला जात नाही, रवी दादा जातो. पण काय होतं, आमचा दादा पालखीला गेला तर आमच्या घरी काय विषय, मला जायचं काय नाही, 2 दिवस मोडतात. कसं गेलं तरी 2 दिवस गेलं पाहिजे. <clears throat> पण तिकडं गेलं तर अश्विनी असती, रेशमा वहिनी असतात, आमचे 4 मुलं असतात, आई असती आणि घरी एक तरी गडी माणूस पाहिजे. आता आमचं बापू कसं दाऱ्यावरती ह्याच्यावरती रानात जातात, इकडं जातात तिकडं जातात, मग घरी कोणतरी पाहिजे ना. म्हणून दादा काय म्हणतो, मी कुठं बाहेर गेलो तर तू संध्याकाळी 7 वाजता घरी येत जा, घरी कोण नसतं, म्हणून मी कसं घरी एवढी बारकी पोरं चिल्लर बिल्लर आहे, घरी बाया माणसं आहेत, मग एक तरी गडी माणूस घरी पाहिजे. म्हणजे किती काय केलं तरी थोडाफार का होईना पण आधार असतो सगळ्यांना, भीती वाटत नाही काय नाही. नाहीतर मग सगळीजण काय करतात एका जागेवर, अश्विनी ही सगळीजण तिकडे जातात एका खोलीत बसतात, नाहीतर ते खाली इकडे येतात एका खोलीत बसतात, कसं भीती ही वाटतीच. पण एखादा का होईना मी रविदादा म्हणजे जसा गेलाय तसं रोज 12 वाजेपर्यंत जागा असतो, संध्याकाळनं बाहेर बसतो खुर्ची टाकून, बाहेर बसतो खुर्ची टाकून, इकडं तिकडं सगळीकडं माझं लक्ष असतं. कसं लक्ष ठेवणं गरजेचं असतं, आजकालचा जमाना चांगला नाही, त्याच्यामुळे मी कुठं जात नाही, फिरत नाही. रविदादा गेला ना आपलं संध्याकाळी लवकरात लवकर घरी येतो आणि जिथली तिथं सगळं करतो. त्याच्यामुळे अश्विनी पण म्हणते दाजी नसले तुम्ही कुठं जात जाऊ नका, आहे ना अश्विनी? हां, मग आमचा दादा घरी असल्यावर मग मला काही टेन्शन नसतं, आहे ना? कुठं जातो का मग मी? हां, जातो का कुठं? अय नाही जात मी कुठं.
नाही हो.
तर असू द्या, त्याच्यामुळे मी कुठं जात नाही. आमचा दादा आल्यानंतर मी 100% जाईन कुठं पण.
जाऊया की पंढरपूरला आपण.
हां, आम्हाला पंढरपूरला जायचं आहे आणि 100% आम्ही जाणार. असं नाही की आता एकादशीला जावा वगैरे हे करावं, इकडं बघ एकादशीला जावं आहे ना, असं काही नसतं. आपण नंतर गेलं तरी चालेल, एक दिवशी स्पेशल जाऊ, दर्शन घेऊ छानपैकी, पांडुरंगाला माफी मागू, बाबा चुकलं आमचं, आम्ही एकादशीला आलो नाही पण आमचा पांडुरंग आलता दुसरा, आहे ना अश्विनी? तर चला, खूप मोठा विषय झाला, व्हिडिओ झाला आणि खूप तुम्हाला पकवलं असेल तर असू द्या, घ्या पदरात पाडून. आणि कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा, आणि डायलॉग काय असेल <clears throat> काय असेल ते असेल. चला, सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला असेल तर कमेंट करून सांगा आणि बाय सगळ्यांना, बाय.